नमस्कार. जामखेड शहरातील विशेष बातमी. कार्तिकी वारीसाठी जामखेड ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे झाले प्रस्थान. गेली तीस वर्षापासून दिलीप शेठ बाफना व परिवाराच्या वतीने निघतो आहे दिंडी सोहळा. वैकुंठवासी बाबा महाराज सातारकर व ह भ प प्रकाश महाराज बोधले यांच्या मार्गदर्शनाखाली दिलीप शेठ बाफना व परिवाराच्या वतीने कार्तिकी एकादशीला जामखेड ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात येत आहे. गेली तीस वर्ष हा नेत्रदीपक दिंडी सोहळा पार पडत आहे. जामखेड शहरातील विठ्ठल भजनी मंडळ व पंचक्रोशीतील महाराज मंडळी, गुणीजन, गायक, वादक व टाळकरी भाविक भक्त या दिंडीत सहभागी होत असतात. आज रोजी सकाळी विठ्ठल मंदिर येथे आकाश बाफना व पायलताई बाफना यांच्या हस्ते वीणा पूजन करून दिंडीचे प्रस्थान झाले. टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडी छत्रपती शिवाजी महाराज पेठ मार्गे दिलीप मशिनरी समोर दिंडीचे स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना दिंडीचे मुख्य प्रवर्तक दिलीप शेठ बाफना म्हणाले की, हे विठुराया, आमच्या कुटुंबियांनी सुरू केलेली दिंडीची परंपरा सदैव सुरू ठेवण्याचा आशीर्वाद आमच्या पुढच्या पिढीला मिळू दे आणि त्यांच्या हातून वारकरी संप्रदायाची सेवा घडू दे, अशी प्रार्थना त्यांनी यावेळी केली. यावेळी आकाश शेठ बाफना यांनी सांगितले की, विठ्ठल भजनी मंडळाच्या सहकार्याने हा दिंडी सोहळा गेली तीस वर्षापासून अविरतपणे सुरू आहे. हा सेवेचा वारसा मला कुटुंबियांकडून लाभला आहे. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा, या संत वचनाप्रमाणे वडिलांनी घालून दिलेल्या परमार्थिक मार्गावर चालून वारकऱ्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करीत राहील, असे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप शेठ बाफना, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, सावता परिषदेचे हरिभाऊ बेलेकर, दिंडीचे आयोजक आकाश बाफना, अनिल बाफना, मिथुन बाफना, महेश नगरे, चंद्रकांत ढाळे, मोहन ढाळे, अशोक बोरा, शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवकुमार डोंगरे, हभप पंढरीनाथ महाराज राजगुरू, हभप विजय महाराज बागडे, दादा महाराज आजबे, पांडुरंग महाराज आजबे, नारायण महाराज, हभप महारुद्र नागरगोजे, हभप संतोष राळेभात, हभप अर्जुन रासकर सर, हभप विवेकानंद महाराज मंजरतकर, विनायक राऊत, पांडुरंग माने, दशरथ निमोनकर, नगरसेवक गणेश आजबे, प्रवीण राळेभात, रोशन बाफना, उमेश राळेभात, सुरेश भोसले, निलेश पारख, तसेच सौ पायलताई आकाश बाफना, प्राजक्ताताई भोसले, सरिताताई गायकवाड आदी भजनी मंडळी व वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले.